लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे यांनी जनसंवाद यात्रा काढून आपल्या समाजातील विविध मतदारसंघातील लोकांशी संवाद साधत आपल्या काही समाजाच्या मागण्या घेऊन ते आज यात्रा करत टेंभुर्णी येथे आलेले आहेत आणि टेंभुर्णी येथे त्यांच्या जनसंवाद यात्रेचा दुसरा टप्पा याचा सांगता समारंभ आता थोड्या वेळात होतोय. आमदार गोपीचंद पडळकर असतील किंवा मंत्री अतुल सावे असतील हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे हे आता आपल्यासोबत आहेत. नेमक्या या जनसंवाद यात्रेचा हेतू काय आहे, आजच्या मेळाव्यातून किंवा आजच्या या सभेतून ते नेमक्या समाजाच्या कोणत्या मागण्या सरकारपुढे ठेवत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय मल्हार क्रांती संघटनेची भूमिका काय असणार आहे, या सर्व संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नाना, पहिल्यांदा तर Shivshahi News चॅनलवर खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद.
आजचा जो जनसंवाद यात्रेचा दुसरा टप्पा आहे टेंभुर्णीला आला आहे, यापूर्वी ही जनसंवाद यात्रा कुठून कशी सुरू झाली आणि आतापर्यंतचा या जनसंवाद यात्रेचा प्रवास कसा होता?
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची सात सप्टेंबर या ठिकाणी सात सप्टेंबर भिवडी या ठिकाणी जयंती झाली आणि जयंतीच्या दिवशी आपण त्या ठिकाणी घोषणा केली की जनसंवाद यात्रा समाजापर्यंत आपण पोहोचणं, समाजाचे काय प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांवरती विचार करणं किंवा अनेक ज्या काही गोष्टी असतात समाजापर्यंत पोहोचूनच आपल्याला कळणार आहे, म्हणून आपण त्या ठिकाणी स जनसंवाद यात्रा आपण चालू केली. पहिला टप्पा आपण सातारा जिल्हा असन, त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा आपण आत्ता घेतलेला आहे, सोलापूरनंतर काही टप्पा आपला नगरचा पण झालेला आहे. तर असं करत करत आपण मुंबई या ठिकाणी दहा ऑक्टोबरपर्यंत द आचारसंहितेचं हे पाहून दहा ते बारा ऑक्टोबरपर्यंत मुंबई या ठिकाणी त्याची सांगता करण्याचं आपलं मानस आहे. याच्यामध्ये खास करून ही जनसंवाद यात्रा काढण्याच्या पाठीमागचा उद्देशच आमचा हा आहे की आपल्या समाजापर्यंत जाणं, आपल्या समाजाला एकीकरण करणं, समाजाचं एकीकरण करणं, समाजाच्या अडचणी लक्षात घेणं आणि त्या अर्थाने आम्ही ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये गेलो त्या ठिकाणी अनेक अडचणी आमच्यासमोर दिसून आल्या की जेणेकरून आज आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक यांची सरकारी जयंती झाली, अनेक आमचे प्रश्न मार्गी लागले, पण सर्वसामान्य सर्वसामान्यांचे सर्वसामान्य जनतेचे काय नेमके त्यांचे हे आहे, मागणी आहे किंवा त्यांची काय परिस्थिती आहे हे पाहण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि असे आम्ही चाळीस मतदारसंघ, आता तरी एक चाळीस मतदारसंघ आणि एक सोळा जिल्हे आम्ही त्या ठिकाणी का काढलेले आहेत. त्यामध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या समाजाची व इतर बहुजन समाजाची त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, काय मागण्या आहेत याच्यावरती हे करून सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
अ, खरं तर रामोशी समाज हा इतिहासामध्ये अतिशय अ, मोठी योगदान दिलेला, कामगिरी केलेला समाज आहे. धाडसी समजला जाणारा समाज, पण आधुनिक भारतामध्ये हा समाज थोडासा अ, विकासापासून वंचित राहिलेला आहे, शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे. यासाठी काय करता येईल आपल्याला?
नक्कीच त्याच्यामध्ये ही बाब बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या सर्व नेत्यांच्या लक्षात आली, पण कुठलं जेवढे सरकार आले त्यांनी कुणीही आम्हाला जवळ घेतलं नाही, त्यामुळं विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे ह्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी मागं राहिलो. आत्ता दोन हजार चौदा नंतर ह्या भारतामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं सरकार आलं, त्याच्यानंतर चौदाला ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले आणि त्यांच्यासमोर आपण मागण्या घेऊन गेलो, अनेक आंदोलनं आपण केली आणि ज्या ज्या मागण्या स्वातंत्र्य काळानंतर ज्या होत्या त्या मागण्या त्या ठिकाणी आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यात प्रामुख्याने मागणी आमची ही होती की आद्यक्रांती राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती असन, त्यांचं जे इतिहासाचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये धडा असन, त्यांचं राष्ट्रीय स्मारक असन, जे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक ज्या जातीमध्ये जन्माला आले त्या जातीने एवढं मोठं योगदान ह्या भारताकरता महाराष्ट्राकरता दिलेलं आहे आणि त्या जातीची अवस्था अतिशय बिकट आहे. त्यामुळे त्यांच्याकरता आर्थिक विकास महामंडळ व्हावं आणि त्याच्या माध्यमातून समाजापर्यंत समाजाची जी काय परिस्थिती असेल ती सोडवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करावा, असं त्याच्यामधून महामंडळसुद्धा त्या ठिकाणी आपलं हे झालं. आणि बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, बऱ्याचशा त्रुटी आहेत, त्या त्रुटी आपण त्याच्यामध्ये आत्ता प्रयत्न चालू आहे की त्याच्यामध्ये लवकरात लवकर आपण ते हे करतोय. शिक्षणाच्या माध्यमातून आपण जसं विचारलं की शिक्षणाचा विषय जे आहे तर शिक्षणामध्ये शंभर टक्के आम्ही बऱ्यापैकी मागं आहे, पण कालांतराने आत्ता जी परिस्थिती आमची जी आहे ही दोन हजार चौदापासूनची परिस्थिती आहे. लोकजागृती, समाजाला समाजाची जात कळायला लागली, समाजाला आपण काय आहे ते कळायला लागलं, समाज संघटित व्हायला लागला. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजींनी आम्हाला शब्द दिल्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला मानस आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण शासकीय जे अब जे वसतिगृह आहे, वसतिगृह असन किंवा हॉस्टेल असन, अशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला मुला मुलींकरता त्या ठिकाणी आपण ती करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी U P C M P C करणारी जी मुलं आहेत त्यांना काय अडचणी त्या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत, त्या अडचणी येतात, राहण्याची सोय नाही, त्याच्यामुळे त्यांचं शिक्षण त्या त्या ठिकाणी बंद होतं. तर U P C M P C G मुलं करतात त्यांच्याकरता सरकारने त्याची सोय करून द्यावी, राहण्याची सोय करून द्यावी, खाण्याची सोय करून द्यावी, नाहीतर भाड्याने फ्लॅट वगैरे घेऊन जसं बाकीच्या समाजाकरता त्यांनी केलेलं आहे तसं ह्याही समाजाकरता त्यांनी करावं, अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे.
लोकसभेच्या वेळेस नाना तुम्ही महायुतीचा पूर्णपणे समर्थन दिलं होतं. शिरूर मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी तुम्ही काम पण केलेलं आहे. झालेलं लोकसभेचे निकाल तर आपल्या समोर आहेत, येत्या विधानसभेमध्ये काय भूमिका असेल?
याच्यामध्ये <clears throat> मागचा जो काळ होता विधान परिषदेचा, तर मला वाटतं तीन महिनं दोन अडीच महिने झाला असता, अडीच तीन महिने त्या ह्या गोष्टीला झालेला आहे. त्यावेळेस अनेक गोष्टी मोदी सरकारच्या मोदी साहेबांच्या सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. कारण त्यातला पहिला मुद्दा आहे शेतकरी कांदा विषय असन, सोयाबीन विषय असन, त्या ठिकाणी महत्त्वाचा विषय लावून धरला जे संविधान बदलण्याचं जे हे आहे त्याच्यामध्ये मराठी समाजाचं जे आंदोलन झालं जरांगे पाटलांचं तो मुद्दा असन, अनेक मुद्दे एकत्र येऊन ह्या बाकीच्या जे विरोधकांनी त्याच्यामध्ये त्याच्यावरती हल्ला केला आणि त्या याच्यामध्ये जी म्हणजे होऊ शकत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये संविधानात असं संविधानाला हात लावायची किंवा संविधानामध्ये तरतूद करण्याची हे आहे, पण संविधानच बंद होणार याची आजपर्यंत ह्या देशामध्ये कुणीही जन्माला मायकाला आला आला नाही, कारण ती बंद होऊ शकत नाही, संविधान ही होऊ शकत नाही. त्यामुळं त्या गोष्टी सगळ्यात होतांड होत्या आणि ते आता सर्व त्याच्यामध्ये लक्षात आल्या. ॲव्हरेजमध्ये महायुती पाठीमागे शंभर टक्के त्याच्यामध्ये गेली. त्याच्यामध्ये अनेक प्रश्न, अनेक लोकांचे, अनेक नेते त्या ठिकाणी हे झाल्यामुळं त्या गोष्टी आल्या. पण आता ह्या ज्या योजना आलेल्या आहेत, मग लाडकी बहीण असन किंवा ना आर्थिक विकास महामंडळाच्या चार पाच समाजाचे, मग रामोशी समाजाचा असन, वडरी समाजाचा असन, नाभिक समाजाचा असन किंवा मराठा समाजाचा असन, लिंगायत समाजाचा, अनेक त्या ठिकाणी महामंडळं झाली. लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी आपली जी मुलं मुली जे आहेत त्या ठिकाणी बिझनेस करायला लागल्या, त्या ठिकाणी अनेक गोष्टी त्या ठिकाणी व्हायला लागल्या. त्यामुळं हा बऱ्यापैकी एक टक्के जो कमी झाला होता तो टक्का वाढलेला आहे. लाडक्या बहिणीच्या याच्यातून तर म्हणजे बऱ्यापैकी ती हे झाले. आणि आज जर महाराष्ट्रामध्ये आपण जर विचार केला तर शंभर टक्के अशी परिस्थिती आहे. आता महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरतोय की महायुतीचंच सरकार महाराष्ट्रामध्ये येण्याची दाट शक्यता आता सर्वांना वाटू लागलेली आहे.
लाडकी बहीण ही आता तुम्ही विषय काढला म्हणून लाडकी बहीण ही योजना जी आहे त्याच्यावर बरीच चर्चा होते. महायुतीचे लोक हे लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरणार असं सांगतात, तर विरोधक याच्यावर टीका करतात. लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक आणखी एक दोन योजना आहेत त्याच्यावर भयंकर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते.
नाही, याच्यामध्ये विरोधक आहेत. विरोधक आता परवाचं जे एन्काउंटर झाली त्याच्यावरती सुद्धा विरोधकांनी बोललं. पण ही जी लाडकी बहीण आहे, ह्या जे पक्ष आहे ह्या पक्षातले मुख्यमंत्री एक गरीब कुटुंबातून वरती आलेले आहेत, उपमुख्यमंत्री जे आहेत ते गरीब कुटुंबातून वरती आलेले आहेत. त्याच्यामध्ये तुका म्हणे असावे जातीचे येड्यागाबाळेचे काम नव्हे, अशा पद्धतीने त्या जातीतली लोकं आहेत त्यांना ती गरिबीची जाण आहे. जर एखाद्या महिलेला जर एखाद्या कुटुंबामध्ये पंधराशे रुपये त्या ठिकाणी जर गेलं तर तिचं अख्ख्या ब महिन्याचं राशन त्या ठिकाणी होतं आहे किंवा ज्याचं राशन ज्याला मिळत असेल तिचं पंधराशे रुपये पाठीमागं पडून तिच्या लेकराबाळांकरता ती काही ना काही करू शकते. गरीब कुटुंबांकरता ही योजना आहे आणि गरीब कुटुंबांपर्यंत ऐंशी टक्के महिलांपर्यंत ती पोहोचलेली आहे. त्याच्यामुळं महिला महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या अशा आहेत की एकदा त्यांच्या बाबतीत ही ठरलेलं आहे आणि ही योजना झाल्यानंतर ती बंद होण्याकरता हे जे लोक जे दुसरे विरोधक जे आहेत ती याचिका दाखल करणं किंवा काय, पण त्यांना कोर्टाने सुद्धा फटकारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही योजना बंद होणार नाही. आणि हे सरकार जर आलं, हे सरकार परत जर आलं तर ही योजना जोपर्यंत सरकार ही सरकार असेल तोपर्यंत ही योजना राहणार आहे. आणि दुसरं जर आलं तर शंभर टक्के ह्या योजना ती बंद करणार आहेत. त्याचं कारण असं की देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस बऱ्यापैकी ज्या योजना त्यांनी केल्या त्या, मग त्या पाणलोट योजना असेल किंवा अनेक जलयुक्त शिवार असेल, अनेक योजना त्यांनी बंद केल्या आणि त्यामुळं ह्याही योजना त्या बंद करत्यान असं त्यांचं त्या ठिकाणी हे आहे.
जलयुक्त शिवार. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जय मल्हार क्रांती संघटना आणि रामोशी समाजाची काय भूमिका असणार आहे?
येणाऱ्या ह्या जे आता जे इलेक्शन आलेलं आहे याच्यामध्ये म्हणजे आमचं एकदम <clears throat> ही जे आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं सुद्धा आपण त्या ठिकाणी आपण हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा आमचा मोठा आहे. आरक्षणाचं जसं धनगड आणि धनगर समाजाचं भांडण आहे तसंच रामोशी आणि बेडर समाजाचं, म्हणजे बेडर समाज आमचा एस टीमध्ये आहे आणि बेरड आणि रामोशी जे आहे ती हे जे एन टीमध्ये आहे. तर आम्ही एकत्रित त्याच्यामध्ये रोटीबिटी व्यवहार किंवा त्याच्यामध्ये आहोतच, म्हणजे त्याच्यामुळं त्याच्यावरती आमचं आता परवा दिवशीच आमची मिटिंग सागर बंगल्या या ठिकाणी भूपेंद्र राय म्हणून जे आहेत त्यांच्या संघ झाली आणि त्यांच्यासमोर सगळ्या मागण्या आपण मांडल्या, त्याच्यावरती बऱ्यापैकी काम होणार आहे. खास करून याच्यामध्ये एक आपल्या माध्यमातून या ठिकाणी हे करतो की परवाचा जो विषय पाठीमागचा आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मी बऱ्यापैकी त्या सोशल मीडियावरती टाकलेला आहे की मी धन्यवाद देतो ह्या सरकारला. आमचं जयमल्हार क्रांती संघटना आहे, आमची रामोशी ही जात क्षत्रिय रामोशी मानल्या जाते, धाडसी समाज मानला जातो, इमानदार मानला जातो आणि अन्यायाविरोधात लढणारा समाज आमचा मानला जातो. ज्या गोष्टी आपल्या आया बहिणींच्या विरोधात कोणत्या गोष्टी असेल ज्या अन्यायकारक असतील त्या ठिकाणी जर त्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीने जर आपल्या आया बहिणींवरती हात टाकला, आपल्या मुलींवरती हात टाकला तर त्या व्यक्तीचं जर एन्काउंटर त्या ठिकाणी झालं असेल तर ती कुठलीही चुकी झाली नाही, उलट त्याला चा दहा पाच दिवस उशीर झाला, ते पहिलं होणं गरजेचं होतं आणि आत्तासुद्धा झालं. तर त्या ज ज्यांच्यावरती आता बिल फाटतंय म्हणजे पोलीस खातं असेल किंवा देवाभाऊ असतील तर यांच्यावरती जी बिल फाटतंय त्याच्या पाठीमागं, देवाभाऊच्या पाठीमागं आणि ह्या महाराष्ट्रातल्या पोलिसांच्या पाठीमागं रामोशी समाज ठामपणे उभा आहे. रोडवर उतरायची सुद्धा आमची तयारी आहे, कारण अशा घटना जर परत व्हायच्या नसतील तर ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी अशा समोर येतील त्याचा तपास करून ज्या तपास संपला की त्याला <clears throat> त्या ठिकाणी त्याची एन्काउंटर व्हावी किंवा त्याची त्या ठिकाणी ज्या पद्धतीने पोलीस कारवाई करते त्या पद्धतीने झालं तर ही आळा बसू शकतो. आणि हा आळा बसण्याकरता आपण पाहिले की यू पीमध्ये ज्यावेळेस आता योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आहेत त्या ठिकाणी बऱ्यापैकी जर महा भारतामध्ये एक नंबर गुन्हेगारीत तो राज्य होतं, तर आता त्या बऱ्यापैकी त्याच्यामध्ये हे झालं. त्याचं कारण हे आहे की आपलं जी संविधान आहे, आपले जे म्हणजे न्यायव्यवस्था आहे, याच्यामध्ये स्लोली बऱ्या प्रकार चालतं आणि अनेक वर्ष ह्या जे गुन्हेगार आहेत किंवा अनेक वर्ष ही जी अशा प्रकारचे जे हे आहेत त्यांना खायला घालून त्यांना देशाचं जे म दोन पैसे त्यांच्याकरता खर्च करण्यापेक्षा एक बुलेट त्यांच्याकरता जर आपण तयार केले आणि त्याच्यावरती खर्च जर केला तर नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये आपल्या आया बहिणींवरती कोणी हात टाकणार नाही. मी परत एकदा आपल्या माध्यमातून पोलीस आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून समाजाच्या वतीने आणि महाराष्ट्रातल्या सर्व अठरा पगड जातींच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
शेवटचा प्रश्न असा आहे, रामोशी समाजासाठी किंवा एकूणच तुमचे जे दोन तीन संलग्न समाज आहेत, बेडर असेल, बेरड असेल, रामोशी समाज असेल, यांच्यासाठी येत्या निवडणुकीत उमेदवारी मागणी करणार आहेत?
याच्यामध्ये आता शिष्टमंडळाची मिटिंग आमची लागणार आहे. आदरणीय देवेंद्रजी आणि मुख्यमंत्री साहेब यांच्या सर्वांचीच त्या ठिकाणी शिष्टमंडळाची मिटिंग आहे. तर त्यामध्ये आम्ही मागणी करताना तर करणार आहे, आपण चार ठिकाणी बाबा आम्हाला उमेदवारी द्या असं आपण माग किमान एखाद्या ठिकाणी तरी त्या ठिकाणी हे करावं असं आमची इच्छा आहे. आत्ता याच्यामध्ये आमची जी कामं झालेली आहेत, ही इलेक्शन असं आहे की आम्हाला आमदार खासदार करण्यापेक्षा त्या ठिकाणी आज ही महायुतीचं सरकार परत कसं बसन, कसं त्या ठिकाणी परत सरकार चालू चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याच्यामधून अनेक आमच्या ज्या मागण्या आहेत कशा पूर्ण होतील याच्या आमचं लक्ष आहे. तर याच्यामध्ये चाळीस मतदारसंघ आम्ही जे काढलेला आहे ते कॅपेबल मतदारसंघ आहे, निर्णायक मतदान आहे. ज्या ठिकाणी रामोशी समाजाचं मतदान ज्याच्या ज्या कॅन्डिडेटच्या पाठीमागे जाईन तो कॅन्डिडेट विजयी होईन असं चाळीस मतदारसंघ आम्ही काढलेले आहेत. आणि त्याच्यावरती जोर देऊन महायुतीच्या जे येणारं सरकार आहे महायुतीला ते महायुतीच्या पाठीमागं ताकदीने आम्ही राहणार आहे. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस नावाची अशी व्यक्ती आहे की ती समाजाकरता जी न मागता काय गोष्टी मिळालेल्या आहेत तर ह्याही इथून पुढच्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या ज्या गोष्टी आम्हाला मिळणार आहेत तेच आम्हाला देऊ शकतात, दुसरं कुणाचीही दानत नाही. आणि स पंच्याहत्तर वर्ष कुणीही आमच्याकरता केलं नाही, त्या व्यक्तीने केले, त्यांचीच आम्ही वाट पाहतोय की ते आमच्याकरता करू शकतात.
हे होते जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे आणि त्यांनी अ, आपल्या समाजाच्या मागण्या असतील किंवा त्यांची जी जनसंवाद यात्रा आहे या संदर्भात तर आपल्याबरोबर बोलताना भाष्य केलेलंच आहे. त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात देखील आपली परखड भूमिका त्यांनी आपल्यासोबत बोलताना मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.